स्वभाव म्हणजे नेमकं काय? स्वभावामध्ये दोन प्रकार येतात, एक चांगला पण आणि एक वाईट पण. क्षणभर भेटलेली व्यक्ती आयुष्यभर विसरता येत नाही. जी व्यक्ती आपल्या चांगल्या कामामध्ये पडलेली असते किंवा क्षणभरासाठी जे आपलं काही कामं असतात ते कामामध्ये तिचा उपयोग झालेला असतो त्या व्यक्तीचा, तर ती व्यक्ती आपण कधीच विसरू शकत नाही. आणि एखादी व्यक्ती जर आपल्याला वाईट भेटली तर आपण ती व्यक्ती आपल्याला परत कुठं भेटली जरी तर आपली त्या व्यक्तीशी बोलण्याची इच्छा होत नाही. असे हे दोन प्रकारचे स्वभावाचे माणसं असतात. सगळ्यांचा स्वभाव सारखा नसतो, प्रत्येकाचा स्वभाव हा वेगवेगळा असतो, प्रत्येकामध्ये काहीतरी एक विशेष गुण असतो, त्या गुणानुसार तो माणूस घडलेला असतो. तर चला, इथं सकाळी सकाळी पावसाचं आगमन झालेलं होतं. एकदम सकाळी 6:30 वाजलेले होते आणि पावसानं एकदम म्हणजे जोरदार पाऊस चालू होता. तर चला, इथं म्हटलं थोडंसं मी शूट केलं आणि थोडंसं एकदम अंधारून आलेलं होतं, तर एकदम जोराचा पाऊस सुरू होता.
हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान आरोग्यदायी आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या छानशा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्ही म्हणसाल आज तयार होऊन कुठे चालले आहे? तर आज देवांच्या शाळेत आहे ना पॅरेंट्स मीटिंग ठेवलेली आहे. तर आज देवांच्या स्कूलमध्ये जायचं आहे आणि देवांच्या स्कूलला आहे ना सुट्टी दिलेली आहे. तर देवांश पण घरी आहे. तर माझे घरातले सगळे काम आवरून झालेले, म्हणजे सकाळी मी लवकर उठलेली होती 5 वाजता, तर मग इथं पटपट काम आवरून घेतलेले आणि 10 ते 11 वाजेपर्यंत म्हणजे तो टायमिंग ठेवलेला आहे स्कूलवाल्यांनी, तर तेवढ्या वेळेत मग ते जावं लागणार आहे. तर इथं आता बरोबर 9:30 वाजलेले. तर इथं मला नाश्ता बनवायचा आहे, म्हणजे पोहे बनवायचे, कारण मग थोडंसं खाऊन गेलं तर थोडा वेळही लागला तरी पण चालतो. तर हे बघा इथं देवांशी, देऊ हे बघा देवांची पण छान आंघोळ घातली, कारण आज सुट्टी होती ना, तर मग छान आंघोळ घालून दिली त्याला आणि त्याची पण तयारी करून दिली. तर तुमच्याशी बोलता बोलता पार्सलवाले दादा आले होते, तर इथं हे 2 पार्सल आलेले इथं पडलेले. तर चला मी आता पटकन नाश्ता बनवून घेते आणि नाश्ता झाल्याच्या नंतर परत बोलते. लाईट गेलेली आहे तर सगळे लाईट बंद झालेले, तर चला इन्व्हर्टरवर काय होतं, एवढे सगळे लाईट नाही, इन्व्हर्टरवर फक्त 3 का 4 लाईट ठेवलेले आहे. म्हणजे हॉलमधले 3 लाईट आहे आणि किचनमधला एक लाईट आहे, बेडरूममधले एक लाईट आहे, असे सगळ्या रूममधले ना एक एक लाईट आहे. तर मग ते एवढे लाईट काही लावता येत नाही, सगळे जर लाईट लावले एकदाच तर मग लवकर ते डिस्चार्ज होऊन जातं. तर चला इथं मी पोहे ना भिजत टाकलेले, तर इथं आज मशीनला कपडे लावले होते, तर मधातच लाईट गेलेली. तर चला मी आता पटपट आवरते. तर इथं मी कढई टिकवली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड केलं, थोडीशी मोहरी ॲड केली, थोडंसं जिरं, घरामध्ये लिंबूच नव्हता ना, तर मग पाठीमागं गेले आणि एक लिंबू तोडून आणलेले. जेव्हा पोह्यामध्ये लिंबू टाकलं जातं ना, तर त्याच्यामुळे एकदम छान चव येते पोह्यांना. खाणार ना? थोडेसे मस्त मस्त बनवते, तुला आवडतात.
मला चिमणार होतं.
देऊ, ए देऊ, हे घे. गरम आहे. चला, इथं मी पोहे घेतलेले आणि थोडेसे जास्तीचेच घेतलेले, कारण ते थोडेसे मग उरले असतात, तर मग काय होतं, ते आपण थोडेसे ठेवले का मग ते इथं तिथं वाटीमध्ये ठेवा आणि शेवटी मग ते टाकून द्यावं लागतात. तर इथे बघा देवांश पण खातोय. कसे झाले देऊ? आवडले का तुला? गरम आहे, थंड होऊ दे ना. तर चला मी आता पोहे खाते आणि पोहे खाल्ल्याच्या नंतर परत बोलते. तर चला, मस्त झाले पोहे. लिंबू टाकलं जातं ना, तर त्याच्यामुळे एकदम टेस्टी होतात पोहे. घातली का देऊ चप्पल? काय करतोय तू?
रोज घालायची होती.
कोणता घालायचा? तर इथं मी देवांच्या स्कूलमध्ये आलेली होती. थोड्या वेळ प्रिन्सिपल मॅडमसोबत बोलणं झालं, त्याच्यानंतर त्याच्या क्लास टीचर आहे ना, तर त्यांच्यासोबतही बोलणं झालं. त्याच्यानंतर त्यांनी मला मार्क दाखवले, म्हणजे देवांशने जे पेपर सोडवलेले होते ना, तर त्यांनी ते पेपर दाखवले. तर त्याला पूर्ण पेपरमध्ये आउट ऑफ पडलेले होते. तर खूप कौतुक केलं त्याचं मॅडमनी. मॅडमचं म्हणणं आहे की जेवढा हुशार आहे तेवढा बंडसुद्धा आहे, कारण बंड म्हणजे बदमाशपणाही खूप करतो म्हणे स्कूलमध्ये. त्याच्यानंतर पेपर पाहिले, सगळ्या मॅडमसोबत बोलले. त्याच्यानंतर मग परत घरी जाण्यासाठी निघालेलो होतो.
कसे देऊचे मार्क?
तर ॲटोवाल्या दादांनाच फोन केला, तर ते घ्यायला येणार होते. तर त्याच्यानंतर घरी आलो.
सरक एकदा उतर खाली.
ते चप्पलच पाडून.
तर तुम्ही पाहिलं असेल तर इथे या पद्धतीनं बेडशीट आलेले. सकाळी जे पार्सल आलं होतं ना, तर म्हटलं आपण ते खोलून पाहू, कारण ते जर कमी असलं तर मग मला ते रिटर्न द्यावं लागलं असतं. तर मग त्याच्यासाठी मी ते खोलून घेतलेले आणि एकदम फ्रेश कलर बोलवलेला होता. तर हे बघा, ह्या पद्धतीचं असं बेडशीट आलेलं आहे. तर पूर्ण प्लेन आलेलं आहे आणि ही फक्त त्याच्यामध्ये ना अशी लाईनिंगची शायनिंग दिलेली आहे, ही दिसते तुम्हाला ह्या पद्धतीनं. आणि महत्त्वाचं म्हणजे उंची पण जास्त आलेली आहे आणि रुंदी पण जास्त आलेली आहे, म्हणजे कॉटपेक्षाही खूप सारं मोठं असं बेडशीट आलेलं आहे. कारण हा जो कॉट आहे ना, तर हा डबल बेडचा आहे आणि थोडंसं आम्ही बनवताना थोडं जास्त बनवून घेतलेलं आहे. तर आपण जे बेडशीट आणतो ना नॉर्मल डबल बेडचे, तर ते सहसा ह्या बेडवरती बसतच नाही. मी जे पहिलं बेडशीट टाकलेलं आहे ना, तर त्या बेडशीटला मी फॉल लावलेला आहे, तसं मी तुम्हाला दाखवतेच व्हिडिओमध्ये. तर जे आता मी हे सध्या नवीन आणलेलं बेडशीट टाकलेलं आहे ना, तर ते बेडशीट खूप मोठं आलेलं आहे, तसं मी तुम्हाला दाखवतेच. तर जर कोणाला घ्यायची असली ना, तर मी याची लिंक तुम्हाला शेअर करणार. मी शोनच ऑर्डर केलेलं आहे. पहिलं म्हटलं जर चांगलं आलं नसतं, चांगलं जर नाही आलं तर आपण हे रिटर्न करू, पण छान आलेलं आहे, मला आवडलं हे बेडशीट. तर चला मी दाखवते तुम्हाला. हे बघा, ह्या साईडने एवढं समजा जास्तीचं खाली आलेलं आहे आणि या साईडने एवढं ते जास्त खाली आहे. आणि जे पहिलंवालं टाकलेलं आहे मी, तर त्याला हे बघा इथं मी फॉल लावलेला आहे आणि तो फॉल मग याच्यामध्ये असा व्यवस्थित टाकून द्यावा लागतं. कारण हा जो बेड बनवून घेतलेला आहे ना, तर हा बेड थोडासा मोठा बनवून घेतलेला आहे. तर त्याच्यामुळं मग काय होतं, जे नॉर्मली डबल बेडचे बेडशीट येतात ना, तर ते बेडशीट याच्यावर व्यवस्थित बसत नाही. पण हे बेडशीट मी बोलवलं ना, तर खूप सुंदर बेडशीट आलेलं आहे. तर हे बघा, या साईडने त्याच पद्धती, उलट या साईडने ना म्हणजे जास्त ते खाली आलेलं आहे, तर चांगलं चहू बाजूनं ते व्यवस्थित फिट होणार. तर अशा पद्धतीने हे बेडशीट आलेले आहे. जेव्हा मी टाकणार तेव्हा तुम्हाला ते व्यवस्थित दिसणारच. आणि डबल परत एक बोलवलेले ते पण दाखवते मी तुम्हाला. तर इथे हे दुसरं बेडशीट आलेलं आहे, तर हे ना एकदम व्हाईट बोलवलेलं आहे मी. तर जे दुसरं बेडशीट आहे ना, तर ते ह्या पद्धतीचं आलेलं आहे. तर ते पण खूप सुंदर आलेले आहे आणि त्याची पण क्वालिटी एकदम छान आहे, पूर्ण कॉटन आहे प्युअर. तर बाजूची बेडरूम आहे ना, तर त्या बेडरूममध्ये टाकण्यासाठी हे बोलवलेले आहे. त्या बेडरूममध्ये 2 बेड आहे. तर मी एक पहिले बोलून पाहिलं, म्हटलं जर चांगलं आलं तर मग आपण दुसरं पण ऑर्डर करू, तर सारखेच ऑर्डर करणार आहे. तर इथे ह्या पद्धतीचं हे बेडशीट आलेलं आहे आणि त्याच्यावरती अशा ह्या पिलो कवर आलेले आहे, म्हणजे ह्या पद्धतीच्या अशा पिलो कवर आहे.
अशा पद्धतीच्या पिलो कवर आलेले आहे आणि दोन, आणि हे दोन लोड कवर आलेले आहे. तर हे लोडचे, तर त्या बेडरूममध्ये कसं लोड पण ठेवलेले आहे, तर मग त्याच्यासाठी लोडचे कवर पण पाहिजे होते, तर मग तेच ऑर्डर केलेले आहे त्याच पद्धतीनं. तर इथे हे लोडचे कवरसुद्धा आलेले आहे अशा पद्धतीनं. तर चला मी आता हे व्यवस्थित ठेवून देते. तर चला मग. तर इथं मी ड्रेस चेंज केला आणि आज मला आहे ना थोडंसं तुळशी वृंदावन आहे ना तर त्याचं काम करायचं होतं. तर म्हटलं चला तो नवीन ड्रेस होता ना तर मग काढून ठेवला, कारण म्हटलं एखाद्या वेळेस कसं त्याच्यावरती हे सगळे पेंटचे डाग पडतील. तर इथं मला काय करायचं होतं तर तुळशी वृंदावन आहे ना तर त्याला खूप दिवसापासून कलर द्यायचा होता आणि हे कलरचे जे डबे ना तर ते आणून ठेवलेले होते, पण वेळच भेटत नव्हता. तर आज कसं म्हटलं कामही लवकर आवरले, देवांच्या स्कूलमध्ये जाऊन आले. त्याच्यानंतर मी तुम्हाला एक पार्सलही जे आले ते दाखवले. खूप सुंदर असे बेडशीट आलेले. तर इथं माझी थोडीशी ना दिवाळीची तयारी सुरू झालेली आहे. म्हणजे दिवाळीसाठी मी ते बेडशीट बोलवलेले, कारण एकदम मग आपण खरेदी नाही करू शकणार, कारण एवढा सगळं एकदम खरेदी करायचं म्हटलं ना तर मग पैसे खूप जातात आणि आपलं मन पण दुखते. तर मग मी थोडं थोडं म्हटलं आता ह्या महिन्यात बोलवायचे आणि पुढच्या महिन्यात मग एका क्वार्टरले बोलवायचे, म्हणजे असं थोडंसं माझं ते प्लॅनिंग होतं डोक्यामध्ये. तर खूप सुंदर असे बेडशीट आलेले, म्हणजे ते रिटर्न करायचं काम नाही पडलेलं. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी थोडंसं म्हणजे कलर आहे ना एका डब्यामध्ये काढून घेतलेला आहे. तुळशी वृंदावनाजवळ आहे ना मी छोट्या छोट्या एका कुंडीमध्ये, म्हणजे छोट्या ज्या कुंड्या असतात ना तर त्याच्यातसुद्धा तुळशी लावलेले आहे, तर ते मी साईडनं काढून घेतलेलं आहे. आणि तिथलं पूर्ण म्हणजे वस्तू आहे ना बाजूला करून ठेवलेल्या होत्या आणि व्यवस्थित मी तुळशी वृंदावन पुसून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग पेंट केलेला आहे. तर खूप सुंदर वाटत होता. इथं मी लाल आणि पिवळेचं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे कलरमध्ये, तर खूप सुंदर पण दिसत होतं आणि पाहायला पण पिवळा आणि लाल चांगला दिसतो म्हणजे आपल्या नजरेला. तर इथं मग मी पूर्ण तिथं जे वाळलेले पानं होते, एवढ्या दिवस सुतक होतं, सुतक असल्यामुळं म्हणजे तुळशी मातेजवळचे जे पानं गळलेले होते तेही उचलता येत नव्हते आणि काहीच नाही. तर इथं मी पूर्ण ते व्यवस्थित ना एका कॅरी बॅगमध्ये काढून घेतलेले, कारण मग ते पायाखाली येणार. तर इथं मग मी पूर्ण एका कॅरी बॅगमध्ये ते पानं मंजुळा पडलेल्या होत्या त्या सगळं उचलून घेतलं आणि त्याच्यानंतर इथं मग ते तुळशी वृंदावन थोडंसं पुढं म्हणजे असं सरकवून घेतलं कलर देण्यासाठी. पाठीमागची साईडसुद्धा मी इथं एका कपड्यानं व्यवस्थित पुसून घेतलेली आहे, म्हणजे त्याच्यावरती जर माती गीती असली तर मग ती पूर्ण व्यवस्थित निघून जाणार. तर इथं पूर्ण तुळशी वृंदावनाने थोडंसं पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर मग मी पेंट केला.
बाहेर तर एकदम गार हवा सुटलेली होती आणि ऊन तर काही पडतच नाही, कारण आता ह्या वातावरणाचा आता कंटाळा आल्यासारखा झालेला आहे. आता असं वाटतं थोडंसं कडक ऊन पडावं, कारण थोडेसे नवरात्राचे कामं करायचे, पण ऊन काही पडत नाही. थोडंसं कपडे धुवायचे होते, तर कसं कपडे धुतले तर मग ते त्याच्यासाठी कडक ऊन पाहिजे, पण ऊनच पडत नाही. तर इथं मी येलो कलर आहे ना ते देऊन दिलेला आहे, कारण मला जास्त काही कॅमेऱ्याला हात लावता येत नाही, कारण माझ्या हातालाही कलर लागलेला होता. तर मी इथं थोडासा तो पेंट करून घेतला आणि मग इथं तुम्हाला दाखवते की ह्या पद्धतीनं मी येलो कलर होता ना तर तो व्यवस्थित देऊन म्हणजे दिलेला आहे वृंदावनाला. त्याच्यानंतर मला लाल कलर द्यायचा होता, तर इथं मग मी ते लाल कलर फोडून घेत होते, म्हणजे ते वरचं त्याचं झाकण असतं ना तर ते काढून घेत होते. आणि खूप दिवसापासून हे कलरचे डबे आणून ठेवलेले होते कलर देण्यासाठीच. माझी मुलगी आली होती ना मागच्या वेळेस, तर तेव्हाच कलर द्यायचा होता, पण काही वेळही भेटला नाही आणि मधातच मग सुतक पडलं. मग सुतक पडल्यामुळं ते म्हणजे जास्त अजून लांबलं, नाही तर मग मी देऊन दिला असता आधामधात. पण मग म्हटलं चला आता सुतकही फिटलेलं आहे, तर इथं पहिले हेच काम करू, कलरच म्हणजे व्यवस्थित देऊन देऊ. आता पुढं नवरात्रही येत आहेत, तर त्याच्या पहिले मग मला हे कलरचं काम करायचं होतं. तर खूप सुंदर वाटत होतं. तर तो कलर आहे ना थोडासा मी मिक्स करून घेतलेला आहे. तर इथं मी कलर देत होती ना, तर समोरच्या प्रियंकाताई आल्या, तर त्या विचारत होत्या काय चालू आहे तुमचं, तर म्हटलं इथं माझं कलरचं काम चालू आहे, कलर देणं. तर त्यांनी मग म्हटलं थोडंसं शूट करा. तर इथं हे बघा तुळशी वृंदावनाला मी पूर्ण कलर देऊन दिलेला आहे. थोडंसं जिथं रांगोळ टाकते ना त्या टाईल्सवरती उरलेला होता ना तर देऊन दिला, कारण तो तसा वाळून गेला असता डब्यामध्ये. त्याच्यानंतर तुळशी वृंदावनासमोर जी मी एक ग्रेनाईटचा तुकडा ठेवलेला होता ना, तर त्या ग्रेनाईटच्या तुकड्याला सुद्धा इथं मी कलर देऊन दिलेला आहे. म्हटलं थोडासा पिवळा कलर त्याच्यावरती रांगोळ कशी थोडीशी उठून दिसते, तर अशा पद्धतीनं तुळशी वृंदावनाला कलर दिलेला आहे. तर हे पूर्ण मी तुम्हाला व्यवस्थित आहे ना उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार, कारण ते ओलं असल्यामुळं मला जास्त काही शूट नाही करता आलं. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटू आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.